हाय मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला केस विंचरताना किंवा धुतल्यानंतर खूप जास्ती प्रमाणात गळतात. तसेच केस पांढरे होणे एक कॉमन समस्या झाली आहे. या सगळ्यांवर जालिम उपाय मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. याचा तुम्हाला हंड्रेड टक्के फायदाच होणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी आपल्या घरातले दोन चमचे चहा पावडर दोन तास भिजत ठेवा. कोणतेही चहा पावडर असले तरीही चालेल. साधारणतः एक वाटी पाण्यामध्ये हे आपल्याला भिजत घालायचे आहे. चहा पावडरमध्ये असे पोषक तत्व असतात जे आपल्या केसांना मुलायम बनवतात, शिवाय केसांची वाढ जलद गतीने होते. त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे एक चम्मच खोबरेल तेल, जे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतंच. खोबरेल तेल केसांना लावल्यामुळे आपले जे डॅमेज झालेले केस आहे ते दुरुस्त होण्यास मदत होते, आणखी केस चमकदारही होतात आणि त्याची वाढ नव्याने व्हायला सुरुवात होते. आता मी यामध्ये तिसरी आणि शेवटची गोष्ट मी ॲड करणार आहे ते म्हणजे शॅम्पू. जो शॅम्पू तुम्ही घरामध्ये रोज वापरता तो यामध्ये एक चमचा घालायचा आहे. आता या तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि ज्या दिवशी तुम्हाला हे केस धुवायचे आहे, केस धुण्या अगोदर अर्धा ते एक तास केसांना लावा. व्यवस्थित केसांचा गुंता काढून घ्या आणि मग केसांच्या मुळाशी लावा आणि अर्धा ते एक तासानंतर केस नॉर्मल पाण्याने धुवून टाका. बऱ्याच जणींच्या केसामध्ये कोंडा झालेला असतो, तो काही केला जात नाही, त्याच्यासाठी तर हा उपाय एकदम रामबाण उपाय आहे. तुम्ही चहा पावडरच्या पाण्याने नक्की एकदा केस धुवून पहा. केस अगदी मुलायम होणार, सिल्की होणार, रेशमी होतील आणि केसांना एक नैसर्गिक काळा रंग प्राप्त होईल. परंतु हा उपाय तुम्हाला सतत करावा लागेल. एकदा केला आणि मग काळा रंग आला असं होणार नाही. नैसर्गिक उपाय हे अतिशय फायदेशीर असतात. माझी खात्री आहे तुम्ही हा उपाय केल्यानंतर बाकी सगळे उपाय करणे सोडूनच द्याल आणि माझी हंड्रेड टक्के गॅरंटी आहे ह्या उपायासमोर बाकी सगळे उपाय फेल आहे. बरेचसे उपाय तुम्ही आतापर्यंत इंटरनेटवरती बघितले असतील, पण हा एक रामबाण उपाय आहे. जलद गतीने केस वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला तुमच्या केसांची ग्रोथ फास्ट हवी आहे तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, खरंच तुमचे केस इतके फास्ट वाढतील, कंबरच्या खाली होतील, तेही खूपच कमी दिवसात.
एक दिवसातच
तुम्हाला फरक दिसेल आणि तुम्ही बाकी सगळे उपाय करणे सोडूनच द्याल. तुम्ही बाजारातले प्रोडक्ट वापरत असाल त्याने आपले केस एकदम डॅमेज होऊन गळायला लागतात. बाजारातल्या प्रोडक्टमध्ये काही ना काही केमिकल असतातच, त्याच्यामुळे आपले केस डॅमेज होतात आणि आपल्या केसांवर उलटे साईड इफेक्ट्स होतात.
तर हा उपाय एकदम नॅचरली आहे, नैसर्गिक आहे. याने तुमच्या केसांना काहीच नुकसान होणार नाही, काहीच साईड इफेक्ट्स होणार नाही आणि तुमच्या केसांची वाढ जलद गतीने होण्यासाठी हा उपाय एकदम बेस्ट आहे. एक दिवसातच तुमचे केस काही ना काही वाढतील, तुम्हालाही फरक दिसेल आणि त्यासोबतच चमकदार होतील, शायनी होईल आणि एकदम काळा रंग प्राप्त होईल तुमच्या केसांना, तेही नॅचरल या उपाय केल्याने. तर आत्ताच लगेच ट्राय करा हा उपाय आणि तुम्हाला हा व्हिडिओ फायद्याचा वाटला तर इतरांनाही शेअर करा, फॅमिली सर्कलमध्ये शेअर करा, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि जायच्या आधी एक लाईक नक्की करा. असे हे सोपे सोपे उपाय आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.